देशभरात विजयादशमीचा उत्साह, ठिकठिकाणी आज होणार रावणाच्या पुतळ्याचं दहन. शिवतीर्थावर दसरा मेळाव्याची जय्यत तयारी, बाळासाहेबांच्या उपस्थितीबाबत उत्सुकता. विजयादशमीच्या निमित्तानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नागपुरात पथसंचलन, तर घोटाळ्यांच्या आरोपांबाबत गडकरींना संघाचं अल्टिमेटम. मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांना मिळणार बारा हजार शंभर रुपये दिवाळी बोनस. दसऱ्याच्या मुहूर्तावर ॲपलची नवी भेट, आयपॅड मिनी लॉन्च, सव्वीस ऑक्टोबरपासून बुकिंगला सुरुवात. देशभरात आज दसऱ्याचा उत्साह दिसून येतोय. अश्विन शुद्ध दशमी हा दिवस विजयादशमी किंवा दसरा म्हणून साजरा केला जातो. भगवान श्रीरामाने याच दिवशी लंकापती रावणाचा वध केला होता. असत्यावर सत्याच्या विजयाच्या रूपात आजचा दिवस साजरा केला जातो. आजच्या दिवशी नव्या कामांना सुरुवात करण्यात येते, शिवाय शस्त्र आणि पुस्तकांची पूजाही करण्यात येते. मुंबईत होणाऱ्या शिवसेनेच्या दसरा महोत्सवाची तयारी आता पूर्ण झाली आहे. परंपरेप्रमाणे दसरा मेळाव्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिवतीर्थावरून शिवसैनिकांना संबोधित करतात. मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे यावर्षी बाळासाहेब मेळाव्यात शिवसैनिकांशी संवाद साधणार का याबाबत उत्सुकता आहे. विजयादशमीच्या निमित्तानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आज नागपुरात पथसंचलन केलं. पहाटे सहा वाजता या पथसंचलनाला सुरुवात झाली. नागपुरातील प्रमुख रस्त्यावरून पथसंचलन करत संघाच्या वैभवशाली परंपरेचं दर्शन घडवलं. दरम्यान भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरींची दुसरी टर्म धोक्यात आली आहे. कारण गडकरींनी याबाबत खुलासा करण्याचा फरमान राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं काढलाय. त्यासाठी गडकरींना तीस ऑक्टोबरपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. मुंबई महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांना बोनस जाहीर करण्यात आलाय. पालिकेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला बारा हजार शंभर रुपये दिवाळीच्या बोनसच्या रूपात मिळणार आहेत. पालिका गटनेत्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे एक लाख तीस हजार पालिका कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे, तर बोनस पोटी पालिकेचे एकशे चाळीस कोटी खर्च होणार आहेत. दसऱ्याच्या मुहूर्तावर ॲपलने टेक्नोसॅव्हींसाठी एक भेट आणली आहे, कारण ॲपलचा नवा आयपॅड मिनी बाजारात दाखल झालाय. सात पूर्णांक नऊ inch screen, A five processor, पाच megapixel camera, H D video chat अशी आयपॅड मिनीची काही खास वैशिष्ट्ये आहेत. सव्वीस ऑक्टोबरपासून बुकिंगला सुरुवात होईल, तर दोन नोव्हेंबरपासून प्रत्यक्षात हा मिनी आयपॅड खरेदी करता येणार आहे.